आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सूचना आणि प्रसारण मंत्रालय नागपूरच्या केंद्रीय संचार ब्युरो क्षेत्रीय कार्यालय आणि नागपूर महामेट्रो तसंच अन्विती फाउंडेशन, एस व्ही के शिक्षण संस्था, झंकार महिला मंडळ, आशाकिरण बालगृह आणि सृजन लोकविकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने विश्व पर्यावरण दिवसाच्या निमित्तानं एक पृथ्वी एक भविष्य या विषयावर उद्या पाच जून रोजी सकाळी दहा वाजता सीताबर्डीच्या झिरो माईल मेट्रो स्टेशन इथं चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यावर्षीच्या जागतिक पर्यावरण दिनाच्या जागतिक स्तरावर प्लास्टिक प्रदूषणाचा अंत या मध्यवर्ती संकल्पनेनुसार केंद्रीय भूजल प्राधिकरण मध्य विभाग आणि विभाग सहा नागपूर यांनी प्लास्टिक प्रदूषणाविरुद्ध जागरूकता आणि कृती वाढवण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला उपस्थित अधिकाऱ्यांनी एकेरी वापराच्या प्लास्टिकचा वापर टाळून पर्यावरण प्लास्टिकमुक्त ठेवण्याची प्रतिज्ञा घेतली. यावेळी मुख्य पाहुणे पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे शास्त्रज्ञ डॉक्टर पी आर साखरे आणि राकेश देवांगन यांच्याद्वारे विशेष सादरीकरण करण्यात आलं. नागपूर जिल्ह्यातील उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मॉडेल करिअर सेंटर तसंच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या पाच जून रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा मेळावा नागपुरातील सिव्हिल लाईन्स परिसरातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात सकाळी दहा ते तीन वाजेदरम्यान होणार आहे. या मेळाव्यात कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. भंडारा जिल्ह्यात गत पाच वर्षात वीस बालविवाह रोखण्यात जिल्हा महिला आणि बालसंरक्षण विभागाला यश आलं आहे. वीसपैकी सहा प्रकरणात गुन्हे दाखल होऊन आरोपींना अटक करून तुरुंगात टाकण्यात आलं. अशा उघड झालेल्या अनेक प्रकरणात आरोपींमध्ये कुटुंबातील सदस्य, मित्रमंडळी आणि जवळच्या नातेवाईकांचा संबंध असल्याचं अनेकदा दिसून आलं आहे. महाराष्ट्र राज्य वन विभागाद्वारे वनक्षेत्रात कार्यरत महिलांच्या राष्ट्रीय परिषदेचं वनशक्ती दोन हजार पंचवीसचं आयोजन पाच आणि सहा जून रोजी चंद्रपूर इथं करण्यात आलं आहे. वनक्षेत्रातील महिलांच्या अनुभवांची देवाणघेवाण, नेतृत्वातील अडचणी अडचणींची चर्चा आणि वनक्षेत्रात महिलांच्या सहभागासाठी धोरणात्मक मार्गदर्शन तयार करणं हे या परिषदेचं उद्दिष्ट आहे. चंद्रपूर वन अकादमीमध्ये होणाऱ्या या परिषदेत विदर्भ तसंच संपूर्ण राज्यातील महिलांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावं असं आवाहन महाराष्ट्र राज्याच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक श्रीमती शोमिता बिस्वास यांनी केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.